हॅलो, मी दामिनी आणि शेतावर आवणीला सुरुवात झाली आहे मस्त. आणि शेतावरच्या माणसांसाठी घरून जेवण घेऊन आम्ही आता चाललो आहे शेतावर. आणि बघा किती गवत झालं आहे आजूबाजूला. आणि या झऱ्यातून आम्हाला पुढे जावं लागतं, या होलातून. आणि छकुली चढले, मी जरा आधी चढली आणि आता निघतो आहे आम्ही शेतावर. सगळीकडे मस्त हिरवळ झालेली आहे. आणि हा चिखल वाट आहे, सगळी पाय घसरला तर काम. फायनली आता आम्ही शेतावर पोचलो आहे आणि शेतावर आमच्या छोटू आणि किटू आहे. छोटू किटू म्हणजेच आमची दोन कुत्री, तीसुद्धा शेतावर असतात आई आणि पप्पा आल्यावर. आता ते बघा, ते दोघं पण आम्हाला बघितलं लांबूनच आणि लगेच धावत आले भेटायला. हां, तुम्ही आल्या, जेवण घेऊन आल्या असं तसं. <laughs> किटू पण आलेला आहे. ओ, आणि आपली माणसं अजून खणतायत, अजून खणणी चालू आहे. आणि आता थोडा वेळ होता तर मी सुद्धा आता आवायला उतरली खणून झाल्यावर. आणि गप्पा टप्पा आमच्या चाललेल्याच, त्याच्यामध्ये मीराताई काहीतरी जोक मारलेला आणि सगळे हसत होते तिला. आता मी पण आई यांना मदत करते.
दीदी.
आता जेवणाची सुट्टी झाली आणि मी जेवण आता सगळ्यांना वाढायला सुरुवात केली. आणि या दोघीजणी होत्या, म्हणजे कामगार आमच्या, त्यांना घरी जायचं होतं आणि त्यासाठी मी त्यांना आधी वाढून द्यायला लागलेली. आणि मेनू आजचा होता डाळ आणि सुकं चिकन. या दोघीजणी होत्या, त्यांना घरी जायचं होतं. आणि सुकं चिकन आम्ही बनवलेलं आहे आणि डाळ. आता मी दोन्ही वाढून देते.
मी
त्यांना घरी जायचं होतं म्हणून जास्तच वाढून देते. पहिलाच दिवस होता त्यांचा, त्याच्यामुळे त्यासुद्धा थोड्या लाजत होते.
गवतावर तर गवतावर
व्हिडिओ काढत होतो त्यासाठी त्यांना ला लाज वाटत होती.
त्यांना तर लाज.
त्यांची आता जेवणं वाढून दिलेली आहेत आणि आता बाकीची मंडळी आमचे हातपाय धुवून आता मस्तपैकी बसलेली आहे जेवायला. आईजवळ नुसतं छोटू येत होता, आई नुसते हातवारे त्याला करत होते. आणि बाकीची मंडळी सगळी बांधावर बसले आणि सगळ्यांनी कापडं घेतलेत, मेन कापड, का तर त्याच वेळेत पाऊस रोज येतो आणि ते कापडे घे घेऊन मस्तपैकी जेवायला बसलेत. आणि आजूबाजूला तुम्ही बघू शकता किती भारी दृश्य दिसतंय आणि सगळीकडे हिरवंगार आहे, मस्त एकदम भारी वाटतंय. आणि बांधावर बसून जेवण्याचा हा आनंद फक्त कोकणकरांनाच तो अनुभवता येऊ शकतो, त्यामुळे.